नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सध्या खूप पडतोय, त्यामुळे थंड थंड पदार्थ खायची खूप इच्छा होते. अशा वेळेला एक मी कुल्फी करते. अतिशय सोप्या प्रकारे कुल्फीचं मी करणार होतो. त्याला फक्त दोन इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, दूध आणि साखर. पण अतिशय घरच्या घरी होणार आहे आणि रुचकर आणि स्वादिष्ट पण लागणार आहे. आता मी काय काय करते, कसं करते ते प्रथम बघूया. हे बघा, मी इथे एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, एकदा तापवून घेतलं आहे, उकळून घेतलं आहे म्हणजे. नंतर इथे मी अर्धा बाऊल घरची साय किंवा तुम्ही बाहेरून क्रीम पण आणू शकता ते घेतलं आहे. चार वेलदोडे घेतले, त्याची पूड लागणार आहे, दोन तीन काड्या केशराच्या लागणार आहे आणि थोडं एक बाऊलपेक्षा थोडीशी कमी अशी साखर घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घेतले, त्यामध्ये अक्रोड घेतले. तुम्ही बदाम, काजू, पिस्ते, कुठलेही तुम्हाला जे अंजीर, कुठलेही ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. हे जे आहे ते मी भाजून जरासे म्हणजे कोरडेच भाजून असे घेतलेले आहे. याची पूड करायची आहे. आणि आता आपण सु आधी प्रथम हे जे दूध आहे एक लिटर ते नॉनस्टिक कढईमध्ये उकळायला ठेवायचं आहे. अर्धं होईस्तोवर चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि मग काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, दूध उकळायला ठेवलं आहे, हे आपल्याला अर्धं आटवून घ्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती मी ही जी साखर घेतली आहे ती कॅरमलाइज करायची आपल्याला, म्हणून कढई गरम करायला ठेवायची, साधी कढई नॉनस्टिक किंवा कुठली घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये ही जी साखर आहे ही अशी पसरून टाकायची, पाणी बिणी बिलकुल काहीही घालायचं नाही आहे त्याच्यामध्ये, अशी पसरून टाकायची, अशी पसरली गेली पाहिजे. आणि मंद गॅसवरती ती संपूर्ण विरघळेस्तवर त्याला हलवायचं नाही, विर आपोआप ती विरघळेल. आणि मग विरघळली की संपूर्ण साखर विरघळली, त्याचा पाक तयार झाला की गॅस बंद करायचा आहे. आणि मग काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, साखर अशी विरघळायला लागली आहे. आता अजिबात त्याला हलवायचं नाही आहे, अजून थोडी बाकी आहे. हे असं सगळं विरघळून जाईल आणि मग ती दुधात टाकायची. काय करायचं मग सांगते, अजून विरघळायला वेळ आहे, दोन तीन मिनटं लागतील अजून. हे बघा, सगळी विरघळली आहे साखर आता. आता बारीक गॅस करायचा दुधाचा आणि एक एक डाव ह्याच्यात टाकायचं, ढवळत राहायचं. पण टाकताना हे बघायचं आहे की ते एकदम अंगावरती उडतं, त्याच्यामुळे केअरफुल राहायचं, जरा मागे राहायचं आणि थोडं थोडं टाकत जायचं. आता हे मी डावानी त्याच्यामध्ये टाकते. झालेली आहे साखर, बंद करते गॅस आणि इकडे ढवळायला घेते. हे बघा, असं हे होतं, ते ढवळत राहायचं. हे पण थोडं टाकायचं आता, फसफसून वर येते ते, केअरफुल राहायला पाहिजे. बस आता हे परत आटवत राहायचं आहे. हे बघा अक्रोडाची, हां हे बघा अक्रोड भाजून घेतले होते, त्याची पावडर केली आहे मिक्सरमध्ये, ती टाकते.
नंतर वेलची घेतली होती ती साखरेमध्ये वाटून घेतली, ती टाकते. आणि केशराचं दूध आहे ते मी दुधामध्ये केशर हे करून घेतलं होतं ते टाकते. सगळं ढवळते. आता ढवळत राहायचं आहे, अजून आपल्याला अर्धं आटवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे क्रीम टाकते, म्हणजे घरची साय मी जरा फेटून घेतली ती अख्खी टाकून देते. हे बघा छान उकळलं गेलं आहे, अर्ध्यापेक्षाही कमी आटवलं आहे मी, ते चांगलं घट्टसर झालं आहे. ह्याच्यामध्ये मी क्रीम जे टाकलं होतं फेटून म्हणजे घरची साय, त्याच्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून, थंड दुधामध्ये मिक्स करून ती मिल्क पावडर पण टाकू शकता किंवा मिल्क मेड मिळतं बाजारामध्ये ते पॅक म्हणून ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता हे घट्ट झालं आहे, गॅस बंद करते आणि आपण आता कुल्फीच्या मोल्डमध्ये हे दूध काढून घेऊया. मी मी ग्लासामध्ये काढून घेते आहे, तर आता कुल्फीच्या कोणत्याही मोल्डमध्ये काढून घ्यायचे ते आणि त्याला ॲल्युमिनियम फॉईलनी बंद करायचं. थंड झालं की मग डीप फ्रीजमध्ये म्हणजे आपल्याला कुल्फी करायला ठेवायचं. हे बघा दोन ग्लासमध्ये कुल्फीच्या मोल्डमध्ये मी काढून घेतलं. आता हे दूध जे आपण तयार केलं होतं त्या उरलं आहे, ह्याच्या मी अर्ध्या दुधामध्ये मी मँगोचा पल्प घालून करणार आहे आणि अर्ध्या दुधामध्ये मी लिचीचा पल्प आहे तो घालून करणार, म्हणजे लिचीचं कुल्फी होईल आणि मँगोची कुल्फी होईल. तसंच प्रकार करायचा आणि थंड झाल्यावरती फॉईल लावून फ्रीझरमध्ये आईस्क्रीम करायला ठेवून द्यायचं. हे बघा पहिलं कुल्फी केली होती म्हणजे कॅरमलाइज साखर करून त्याची कुल्फी केली. हे दोन ग्लास आहेत. इथे मी लिचीचं हे घातलं, पल्प घातला त्याच बेसिक दुधामध्ये त्याच्यात घातला आणि हा मँगो पल्प घातला. म्हणजे अशा तऱ्हेने तुम्ही बेसिक जर दूध तयार करून घेतलं तर वेगवेगळ्या प्रकारची कुल्फी तुम्ही करू शकता. इथे मी मँगोची केली आहे, लिचीची केली आहे, चिकूचा पल्प काढूनही करू शकता. ह्याच्यामध्ये मी कुठलेही आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा कलर्स घातलेले नाही, त्याच्यामुळे ती कुल्फी एकदम हेल्दी आणि छान होणार आहे. आणि ह्याला आता कव्हर करायला इथे मी हा पेपर ठेवला आहे. हा पेपर ह्याला गुंडाळायचा, ह्याला रबर बँड लावायचा, सील करायचा आणि ॲल्युमिनियम फ्ला फॉईल आहे ती डबल लावायचा, त्याला रबर बँडनी असं सील करायचं चारी याला आणि फ्रीझरमध्ये डीप फ्रीजमध्ये आठ तासासाठी कुल्फी करायला ठेवून द्यायची. हे बघा हे दोन लावून घेतले, अशा तऱ्हेने लावायचं आहे त्याला. आता रबर बँड ह्याला असं लावून घ्यायचा. सगळे ग्लास तयार झाले. आता ते डीप फ्रीजमध्ये आठ तासासाठी कुल्फी करायला ठेवून द्यायचं त्याला. आपण मगाशी फ्रीझरमध्ये कुल्फी करायला ठेवली होती, आठ तास झाले, आता ती झाली आहे बघा. आता इथे आपण मार्किंग करून घेऊया, झाली आहे.
कशी स्मूथ झाली बघा, काडी कशी मस्त आतमध्ये जाते. आता हे दोन्ही कुल्फ्या काढायला आपण थोडंसं पाण्यात फिरवून घेऊ. बघा छान निघाली आहे. आता ह्याला कट करून घेऊया खालपर्यंत. सॉफ्ट झाली आहे बघा. सगळ्या प्रकारच्या कुल्फ्या काढून झाल्या आहेत. मी चार ग्लासमध्ये ठेवल्या होत्या त्या. बघा कशा सॉफ्ट झाल्या आहेत, एकदम काढायला सोप्या आणि करायला एकदम सोपा पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.